दिनांक एक ऑगस्टला Amravati च्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करणाऱ्या आशा धुळे यांचा राहत्या घरामध्ये संशयास्पद मृत्यू झाला. एका पोलीस कर्मचारी महिलेचाच मृत्यू झाल्यामुळे Amravati मध्ये एकच खळबळ उडाली. आणि विशेष म्हणजे आशा यांचे पती राहुल हे सुद्धा राज्य राखीव दलामध्ये पोलीस कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांचं घर Amravati मध्ये अशा परिसरामध्ये आहे ज्या ठिकाणी पन्नासपेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. त्यामुळे साहजिकच आशा यांच्या मृत्यूचं कारण काय याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यात आशा यांच्या मुलाने त्यांच्या घरामध्ये दोन अनोळखी लोकांना बघितलं होतं. प्राथमिक तपासामध्ये ही घटना लुटमार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. पण पोलिसांच्या वसाहतीत चोर येण्याची हिंमत करतील का याची सुद्धा चर्चा झाली. पण जेव्हा पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा या प्रकरणामध्ये त्यांना एक वेगळीच माहिती मिळाली. आशा यांचा मृत्यू लूटमारीच्या हेतूने झालेला नव्हता, तर त्यांचा कट रचवून हत्या करण्यात आलेली होती. आणि धक्कादायक माहिती म्हणजे आशा हिचा नवरा राहुल याने तिच्या हत्येची सुपारी आपल्या मित्रांना दिल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलं. पोलिसांनी राहुलसह त्याच्या मित्रांनाही अटक केलेली आहे. पण राहुलने आपल्या बायकोची हत्या करण्यासाठी आपल्याच मित्रांना का सुपारी दिली? पोलिसांनी राहुल आणि इतर आरोपींना कसं पकडलं? या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Amravati मधील आशा धुळे आणि राहुल तायडे हे दाम्पत्य दोन हजार बारामध्ये या दोघांचं लग्न झालं. वडाळी ते S R P F camp रस्त्यावरच्या गुरुकृपा कॉलनीमध्ये या दाम्पत्याचं दोन मजली मोठं घर आहे. त्या ठिकाणी हे दोघं नवरा बायको आपल्या मुलांसोबत राहत होते. आणि विशेष म्हणजे हे दोघेही नवरा बायको पोलीस दलामध्ये कामाला होते. आशा धुळे या Amravati मधील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करायच्या, तर त्यांचा नवरा राहुल तायडे हा Amravati च्या राज्य राखीव पोलीस दलामध्ये क्रमांक नऊ मध्ये पोलीस अंमलदार म्हणून काम करत होता. या दोघांना शौर्य नावाचा बारा वर्षाचा मुलगा आणि सहा वर्षांची रिवा नावाची एक मुलगी आहे, जी पहिलीमध्ये शिक्षण घेत आहे. आशा तेरा जुलैपासून वैद्यकीय रजेवरती होत्या, त्यामुळे ती त्यांच्या घरीच असायची. एक ऑगस्टला संध्याकाळच्या वेळेस राहुल हा त्याच्या मुलीला ट्युशनला सोडायला गेला होता, तर या नवरा बायकोचा मुलगा नेहमीचप्रमाणे शाळेत गेलेला होता. शाळा सुटल्यावरती संध्याकाळी त्यांचा मुलगा सहाच्या आसपास घरी आला. हा मुलगा जेव्हा त्यांच्या घरातल्या बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला त्याची आई बेडरूममध्ये जमिनीवरती पडलेली दिसली. हे दृश्य पाहून तो घाबरला. त्याने लगेच आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न केला, पण आशा हिने काहीच प्रतिसाद दिला नाही. याच वेळी त्यांच्या घरामध्ये या मुलाला दोन व्यक्ती दिसल्या. या दोघांनीही त्यांच्या तोंडाला रुमाल बांधला होता. आपल्या आईला नेमकं काय झालं हे त्या मुलाला कळत नव्हतं. त्यामुळे तो घरच्या पहिल्या मजल्यावरती राहत असणाऱ्या भाडेकरूंकडे गेला आणि त्यांच्याकडे मदत मागितली. त्याचवेळी या दोन अनोळखी व्यक्तींनी घराच्या दुसऱ्या दरवाजातून पळ काढला. भाडेकरूंनी आशा यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पोलीस कर्मचारी असणाऱ्या आशा यांच्या राहत्या घरी असा संशयास्पद मृत्यू झाल्यानं त्यांच्यासोबत नक्की काय घडलं, त्यांच्या मुलानं ज्या दोन अनोळखी व्यक्तींना बघितलं होतं ते कोण होते, असे अनेक प्रश्न यानंतर निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली.
पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आशा यांची गळा दाबून हत्या करण्यात आली ही गोष्ट समोर आली. पोलिसांनी प्राथमिक तपास केल्यावरती आशा यांच्या घरातल्या कपाटाचा दरवाजा उघडा असल्याचं समोर आलं. त्यामुळे ही घटना लूटमारीतून घडल्याचा संशय निर्माण झाला. पण लूटमारीसोबतच या केसमध्ये आणखीन कोणता अँगल आहे का याचा तपासही पोलीस करत होते. आता आशा आणि राहुल यांचं घर ज्या गुरुकृपा कॉलनीमध्ये आहे त्यांच्या आजूबाजूला पन्नासपेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. सोबतच या पोलीस दाम्पत्याच्या घरामध्ये पहिल्या मजल्यावरती भाडेकरू सुद्धा राहतात. त्यांना सुद्धा संध्याकाळच्या वेळी काहीच आवाज आला नाही का याबाबतही प्रश्न विचारले गेले. Amravati चे सी पी, डी सी पी यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घातलं होतं. पोलिसांनी तपास करत असताना आशा यांचा पती राहुलच्या हालचालींवरही बारकाईने लक्ष ठेवलं गेलं. तेव्हा पोलिसांना त्याच्यावरही संशय आला. त्यानंतर पोलिसांनी राहुल तायडेला चौकशीसाठी बोलावलं. त्याची चौकशी करत असताना त्या केसमध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली. आशा यांची हत्या लूटमारीतून झाली नव्हती, तर तिचा नवरा राहुलनेच आपल्या दोन मित्रांना सोबत घेत बायकोच्या हत्येचा कट रचल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. पोलीस असलेल्या नवऱ्यानेच बायकोची हत्या घडवून आणल्यानं ही गोष्ट सर्वांसाठी अतिशय धक्कादायक होती. दोन ऑगस्टला या केसमध्ये आशा यांचा नवरा राहुल याला अटक झाली. त्यानंतर त्याच्या चौकशीमध्ये पोलिसांनी सोमवारी त्या कटामध्ये सहभागी असलेल्या श्रेयस महल्ले आणि ओम शेखर यांना अटक केली, तर निखिल टिकले या चौथ्या आरोपीला पोलिसांनी वाशीमधून ताब्यात घेतलं. पण आशा धुळे यांच्या हत्येचा कट नक्की कसा रचण्यात आला होता? तर काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार श्रेयस, ओम आणि निखिल हे राहुलच्या घरामागच्या ग्राउंडवरती कायम गप्पा मारत बसायचे. तेव्हाच मे महिन्यामध्ये राहुलची यांच्याशी ओळख झाली. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षापासून राहुलचं दुसऱ्या एका महिलेसोबत बाहेर अफेअर होतं. ही गोष्ट जेव्हा आशा हिला माहिती झाली त्यावेळेस त्या दोघा नवरा बायकोंमध्ये वाद झाले होते. आशा हिने दोन हजार वीसमध्ये राहुलच्या विरोधामध्ये एक पोलीस तक्रारही नोंदवली होती, पण नंतर आपला संसार टिकावा म्हणून तिने ही गोष्ट पुढे नेली नाही. तरी या नवरा बायकोमध्ये सातत्याने वाद होत होते. त्यामुळे आपल्या अफेअरमध्ये अडथळा ठरणाऱ्या आपल्या बायकोला कायमचं संपवण्याचं राहुलनं ठरवलं. महिन्याभरापासून त्याने त्या कटाची प्लॅनिंग केली. राहुल जेव्हा आपले मित्र निखिल, श्रेयस आणि ओम यांना भेटायचा तेव्हा तो कायम माझी बायको चांगली नाही, तिने माझं जगणं अवघड केलेलं आहे असं सांगायचा. तिला संपवण्याशिवाय माझ्याकडे कुठलाही पर्याय शिल्लक नाही असं तो त्या मित्रांना म्हणायचा. हे काम तुम्ही करा असं याआधी अनेकदा राहुलनं आपल्या या तीन मित्रांना सांगितलं होतं. तेव्हा या तिघांनी यासाठी नकार दिला होता. पण पंधरा दिवसांपूर्वी राहुल आणि त्याचे मित्र ओम आणि श्रेयस एका बारमध्ये बसले होते. तेव्हा राहुलने या दोघांना आपल्याच बायकोच्या हत्येसाठी चार ते पाच लाख रुपयांची सुपारी दिली. राहुलने मे महिना ते ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान श्रेयसला साधारण सदोतीस हजार रुपये ऑनलाईन माध्यमातून पाठवले. तसेच राहुलने श्रेयसला अनेकदा अंमली पदार्थ सुद्धा घेऊन दिले होते. एक ऑगस्टला राहुलने श्रेयसला चार हजार रुपये पाठवले.
यातले दोन हजार रुपये ओमला पाठवायचे होते. सुपारीचे प्रत्येकी चार ते पाच लाख रुपये काम झाल्यावरती दिले जातील असं राहुलने श्रेयस आणि ओम या दोघांनाही आश्वासन दिलं. हत्येची पूर्ण प्लॅनिंग झाल्यावरती एक ऑगस्टला सकाळी ओमने एका दारूच्या दुकानातून बियर घेतल्या. मग या आरोपींनी Amravati तल्या बापट चौकात जाऊन नवीन कपडे खरेदी केले. दुपारच्या वेळेला आशा यांचा नवरा राहुल, श्रेयस, ओम आणि निखिल चौघांचीही भेट झाली. त्यानंतर राहुल दुसरीकडे निघून गेला तर इतर तिघे जण राहुलचं घर असलेल्या वडाळीच्या दिशेने गेले. दुपारी दीड वाजेच्या सुमारास श्रेयस आणि ओम हे दोघेही गुरुकृपा कॉलनी परिसरामध्ये पोहोचले तर त्यांचा तिसरा साथीदार निखिल हायवेवरती फोर व्हीलर गाडी घेऊन थांबला होता. श्रेयस आणि ओम जेव्हा राहुलच्या कॉलनीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी तोंडावरती पांढऱ्या रंगाचा स्कार्फ बांधला होता. त्यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्यांनी या दोघांना हटकलं. त्यामुळे हे दोघेही निखिल सोबत गाडीत बसले आणि तिथून रहाड गावाला निघून गेले. तिथे जाऊन त्यांनी दारू पिली. मग संध्याकाळी साधारण साडेपाच वाजता ते पुन्हा राहुलच्या घराकडे आले. राहुल संध्याकाळी साधारणपणे पाच वाजेच्या सुमारास त्यांची मुलगी रिवा हिला ट्युशनला सोडण्यासाठी घराबाहेर पडला तेव्हा राहुलनेच घराचा आणि बेडरूमचा दरवाजा उघडा ठेवला. याशिवाय राहुलनं आशा यांचं मंगळसूत्र आणि दोन अंगठ्याही बाहेर काढून ठेवल्या होत्या. यावेळी आशा घरामध्ये एकटी झोपलेली होती. साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान आरोपी ओम आणि श्रेयस दोघेही त्या ठिकाणी पोहोचले. घरामध्ये घुसून श्रेयसनं आशा यांचा गळा आवळला. त्यावेळेस आशा हिने श्रेयसला प्रतिकार केला. याच दरम्यान आशा बेडवरून खाली पडली आणि खाली पडल्यानंतर तिच्या डोक्याला मार लागला. मग पुन्हा या आरोपींनी आशा हिचा गळा काही वेळ दाबून ठेवला. आशा मृत्युमुखी झाल्याची खात्री पटल्यानंतर श्रेयस आणि ओम दोघेही तिथून फरार झाले. त्यानंतर हे दोघेही रिक्षाने निखिलकडे गेले. तिथून तिघेही फोर व्हीलरने थेट शेगावला गेले. एक ऑगस्टच्या रात्री हे सगळे आरोपी शेगावलाच एका हॉटेलमध्ये राहिले. राहुलने श्रेयसला एक ऑगस्टला सकाळी ते रात्रीपर्यंत तब्बल पन्नास ते साठ फोन केले होते. दुसऱ्या दिवशी दोन ऑगस्टला त्यांनी मंदिरामध्ये जाऊन दर्शनही घेतलं. मग त्यानंतर माऊली जहांगीरला एका शिवाऱ्यामध्ये ते पोहोचले. त्यानंतर गाडी परत देण्याचं कारण सांगून निखिल तिथून निघून गेला. पण श्रेयस आणि ओम हे दोघेही माऊली जहांगीर इथल्या वाडीमध्ये लपून बसले होते. पण पोलिसांनी त्यांना सोमवारी चार ऑगस्टला अटक केली. दोन ऑगस्टला राहुलला अटक केल्यावरती पोलिसांनी त्याला कोर्टामध्ये हजर केलं होतं. कोर्टाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर आता त्याची रवानगी कारागृहामध्ये करण्यात आली आहे. तर श्यामली नावाच्या राहुलच्या विवाहित प्रेयसीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता राहुलचे हे तीन आरोपी मित्र आणि त्याच्या प्रेयसीच्या चौकशीमध्ये काय समोर येणार, या प्रकरणात आणखीन कुठला वेगळा अँगल आहे का, याचा तपासही पोलिसांकडून केला जात आहे. पण पोलीस नवऱ्यानं आपल्याच पोलीस बायकोच्या हत्येचा कट रचल्याने Amravati मध्ये या प्रकरणाची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.